अहमदनगर शहराशेजारी असलेल्या केडगाव येथे पाच तास धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला पकडण्यात अखेर वन विभागाला यश आलं आहे. केडगाव येथील अंबिकानगर भागात सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास नागरी वस्तीमध्ये बिबट्या आला. त्यामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. बिबट्या मध्यवस्तीत घुसल्यानं त्याच्या वाटेत आलेल्या दोन नागरिकांना त्यानं जखमी देखील केलंय. या बिबट्याला सुरक्षित ताब्यात घेण्यासाठी वन विभागाला जवळपास पाच तास लागले. अखेर त्याला भुलीचं इंजेक्शन देऊन वन विभागानं बिबट्याला सुरक्षित जेरबंद केलं. मात्र पाच तास धुमाकूळ घालणाऱ्या या बिबट्यामुळे केडगाव आणि परिसरामध्ये मोठे दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. वन विभागाच्या टीम बिबट्याला पकडण्यासाठी दाखल झाल्या होत्या. याबरोबरच उत्साही तरुण आणि नागरिकांमुळे रेस्क्यू करण्यासाठी अडचण निर्माण होऊ नये यासाठी कोतवाली पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी देखील केडगावमध्ये दाखल झाले होते. वन अधिकारी स्वर्णा माने आणि पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी याविषयी अधिक सांगितले.
तरी सकाळी साडे अकरा वाजल्यापासून केडगावमधून आपलं अंबिकानगर आहे या ठिकाणी सर्व स्थानिक लोकांचे कॉल आम्हाला आले. त्यानंतर आपण नगर, राहुरी आणि तिसगावच्या टीमला या ठिकाणी पाचारण केलं. त्यानंतर संगमनेरची जी आपली टीम आहे त्यांना देखील आपण या ठिकाणी बोलवलं. परंतु अत्यंत शहरी आणि पूर्ण लोकवस्तीमध्ये बिबट्या असल्यामुळे चार ते पाच तास आपल्याला अंदाजे रेस्क्यू करायला लागलं. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये जो मॉब कंट्रोलसाठी आम्हाला पोलीस प्रशासनचं स्वतः डी वाय सी साहेब या ठिकाणी होते, पी आय साहेब आहेत, पोलीस प्रशासनाचं सुद्धा खूप मदत या ठिकाणी लाभली. त्याबरोबर स्थानिक जे आपले लोक आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी खूप सहकार्य केलं. सदर ॲनिमल आपण आता सध्या यशस्वीरित्या रेस्क्यू केलेला आहे. तरी हा बिबटा हा मेल जातीचा आहे, नर आहे आणि एक सात ते आठ वर्षाचा अंदाज आहे. नागरी वस्तीमध्ये प्रामुख्याने बिबट या प्राण्याचा अधिवास हा जास्त करून ऊसाची शेती झाल्यामुळे तो जास्त करून नागरी वस्तीमध्ये येत आहे किंवा काही ठिकाणी कचरा असेल तर कुत्र्याच्या आणि भक्ष्याच्या शोधात प्रामुख्याने नागरी वस्तीमध्ये बिबट प्राणी येण्याचं प्रमाण थोड्या प्रमाणात वाढलं. ड्रेसमध्ये आहे, सकाळपासून धावत आहे, तर त्याला जर इजा वगैरे असेल तर आपण आपले जे वेटरनरी डॉक्टर आहेत शासकीय त्यांच्याकडून प्राथमिक उपचार करणार. त्यानंतर त्याचा फिटनेस सर्टिफिकेट घेऊन नैसर्गिक अधिवासात आपण मुक्त करतो त्याला.
कंट्रोल नागरिकांनी खूप सहकार्य केलेलं आहे. पण या अनुषंगाने माझी एकच सर्वांना आपल्या मार्फत विनंती आहे की अशा पद्धतीने ज्यावेळेस हिंसक वन्य प्राणी येतात, थोडं स्वतःहून सुमोटो नियंत्रण केलं पाहिजे आपण. आपल्या गोंधळामुळे त्याला इजाही नाही झाली पाहिजे आणि मानवी जीविताला किंवा कोणाला धोका नाही झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आपण बंदोबस्त ठेवला होता. माननीय एस डी पी ओ sir, एक आर सी बी प्लाटून, लोकवस्ती असल्यामुळे आणि मी ऐकलं त्याप्रमाणे पन्नास वर्षात कधी अशी घटना घडली नव्हती या ठिकाणी, त्यामुळे गर्दी जास्त होती. त्या अनुषंगाने पूर्ण व्यवस्था आम्ही केली होती आणि आता सुरक्षित बिबट्याला, प्राण्याला वन खात्याने ताब्यात घेतलेला आहे आणि त्याचा पुढचा उपचार करतील. मी एवढंच आवाहन करेल परत एकदा, अशाच पद्धतीने सर्वांनी एकत्र येऊन जर काम केलं तर मग सर्व गोष्टी आपण सुरळीत पार पाडू शकतो. Thank you.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.